मित्रांनो, Marathisakshi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मुरांबा मालिकेत उद्या आपल्याला दाखवण्यात येणार आहे, म्हणजेच 26 ऑगस्टच्या भागात. तर आता अक्षय हा म्हणत असतो की मला लवकरात लवकर आरोहीला इथून न्यावं लागन, तिला तिच्या आईबद्दल कळायच्या अगोदर. तर आता इकडे आरोही ही कॉम्प्युटरमध्ये फाईल बघत असते, तर त्यावर रमा असं लिहिलेलं असतं. तर मग ती तिच्या शेजारी बसलेल्या मुलीला म्हणते की ताई, यात आईचा फोटो आहे, ओपन कर ना. मग ती ओपन करते तर त्यात रमाचा फोटो असतो आणि ते आरोही बघते आणि तिला कळतं की आरोहीची म्हणजे तिची आई कोण आहे. तर ती खूप खुश झालेली असते आणि ती त्या फोटोचा पाळ घेते आणि नंतर मग ती डायरेक्ट रमाकडे जाते, रमाच्या घरी, आणि बाहेरूनच आवाज टाकते, आई. तर मग रमा एकदम आश्चर्यचकित होऊन बघू लागते. तर मग ती पळतच जाते आणि दरवाजापाशी उभी राहते. तर परत एकदा आरोही आई अशी हाक मारते आणि मग तेव्हा रमा हे बघतच असते तिच्याकडे आणि मग ती तिच्याकडे जाते. आरोही तिला म्हणू लागते की मला कळलंय तूच माझी आई आहेस म्हणून. मग रमा खूप खुश होते, दोघेही खूप खुश झालेले असतात, कारण आता मायलेकीची भेट ही झालेली असते आणि दोघेही एकमेकींच्या गळ्यात मिठी मारतात. तर आता हा प्रोमो आपल्याला उद्याच्या भागात पाहायला मिळणार आहे. तुम्ही हा पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.